लाडक्या बहिणींनो, खुशखबर, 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 तुमच्यासाठी सगळ्यात आनंदाची बातमी घेऊन आलो. लाडक्या बहिणींनो, इतके महिने झालं तुम्ही वाट बघत होतात, पात्र अपात्र याची यादी कधी येणार, कधी आम्ही पात्र आहोत, कधी अपात्र आहोत, किती जण पात्र आहोत, आम्हाला लाभ भेटणार का, जून जुलैचा थांबलेला लाभ भेटणार का, का सप्टेंबरपासून भेटणार, आम्ही पात्र झालो आहोत का नाही, आमचं नाव पात्रता यादीमध्ये आलंय का नाही, ह्या सगळ्या गोष्टीचे उत्तर आज आपल्याला मी देणार आहे. सगळ्यात आनंदाची बातमी म्हणजे आजच जे आहे पुढारीमध्ये एक महत्त्वाची आणि मोठी बातमी छापून आली, जी आपल्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद देईल. कोणती बातमी आहे तर तुम्ही ज्याची सातत्याने वाट बघत होतात, आम्ही पात्र आहोत पण मात्र आम्हाला अपात्र केलं, मग आता आम्हाला पात्र कधी करणार आणि आमचा लाभ व्यवस्थित कधी करणार, या सगळ्या प्रश्नाचे उत्तर जे आहे आज घेऊन आलो की अशी कोणती आनंदाची बातमी आहे ती ऐकल्यानंतर तुम्हालाही आनंद होईल. कोणत्या जिल्ह्याचा सर्वेक्षण एक झाला, कोणत्याचा बाकी आहे, यासोबतच काय किती पर्सेंटेज लोक पात्र झाले, किती अपात्र झाले, यासोबतच अपात्रतेची कारणं काय आहेत, पात्रतेची कारणं काय आहेत आणि यासोबतच तुम्हाला जून जुलैचा लाभ भेटणार आहे का, का सप्टेंबरपासूनच लाभ भेटणार आहे, या सगळ्या प्रश्नाचे उत्तर मुद्देसूद मी तुम्हाला आज देणार आहे. मात्र व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल आणि व्हिडिओला नक्की लाईक करावं लागेल आणि चॅनलला सबस्क्राईब. बघा, फेर सर्वेक्षण निकाल. मागं 2 महिने झालं अंगणवाडी ताई सेविकांच्या मार्फत सर्वेक्षण चालू होतं. सर्वेक्षण असं होतं की लाडक्या बहिणींना जे आहे त्यांच्या त्यांच्या कोणत्या कागदपत्राच्या अपूर्ततेमुळे जे आहे रिजेक्ट करण्यात आलं आणि कशासाठी तुम्हाला पात्र करायचं, ती कागदपत्रे कोणती, या सगळ्या प्रश्नाची उत्तरं अंगणवाडी सेविका ताई घेऊन आलेल्या होत्या. मग आपल्या लाडक्या बहिणींना माहीत होतं की आपण अपात्र होऊ शकत नाहीत, कारण आपल्याकडे डॉक्युमेंटची पूर्तता आहे. मग या सरकारने आपल्याला अपात्र का केलं, असं काय झालं? तर मागच मी तुम्हाला सांगितलं होतं की हा डाटा जे आहे वरून सरकारला मिळालेला आहे IT विभागाकडून आणि IT विभागाचा डाटा ढोबळमान असतो, तो ढोबळमान पद्धतीने स्वीकारला जातो. म्हणून तुम्ही घाबरू नका, तुमच्यापैकी जास्तीत जास्त जण जे आहे पात्र होणार. पण बघा, एकूण तपासणीपैकी 92,902 महिलांनी अंगणवाडी सेवकांकडून पडताळणी झाली. त्यापैकी पात्र लाभार्थ्यांची संख्या बघा 78,407 होती. बघा लाडक्या बहिणींनो, ही फक्त एका जिल्ह्याची बातमी सांगत आहे. तो जिल्हा कोणता आहे मी सांगणार आहे. बघा, तर बघा 78 म्हणजे 92 पैकी 78, जर 78चे वरचे 2 धरले तर 80 आणि फक्त आणि फक्त 14,495च महिला अपात्र झाल्या. आता जर ह्याला तुम्ही टक्केवारीत काढायचं झालं तर लाडक्या बहिणींनो आपल्याला लक्षात येतं की 9200 म्हणजे 10% आणि समजा 15% किंवा 14% लाडक्या बहीण फक्त अपात्र झाल्या, आता बाकी 85% लाडक्या बहीण पात्र आहेत.
या एका जिल्ह्याच्या निकालावरून तुम्हाला सगळं लक्षात येतं की फेर सर्वेक्षणाचा निकाल कसा येणार आहे. तुम्हाला घाबरायची गरज होती का? तर नव्हती. मी तुम्हाला वारंवार सांगत होतो की हे IT विभागाचा डेटा लाडक्या बहिणी संदर्भात आलेला होता आणि त्याच्यामध्ये सरकार फिल्टर करत आहे. सरकार बाकी काही नाही, फक्त फिल्टर करत आहे की हे खरंच IT डिपार्टमेंटने दिलेला डेटा खरा आहे का खोटा आहे. आणि यासाठी तुम्ही घाबरायची गरज नाही. मात्र बऱ्याच लाडक्या बहिणीचा लाभ थांबला होता. मग लाभ थांबल्याने बिचाऱ्या चिंतित झाल्या. मग आता यांना लाभ भेटणार का? जून जुलैचा भेटणार का, का सप्टेंबरपासून भेटणार? हाही महत्त्वाचा प्रश्न होतोच ना. मग याही प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला देणार आहे. बघा, अपात्र ठरवण्याचे कारण हे एकाच कुटुंबात दोनपेक्षा अधिक महिलांनी लाभ देणं. बघा, अपात्र ठरवण्याचं सगळ्यात मेजर कारण म्हणजे एकापेक्षा दोन, म्हणजे दोनपेक्षा जास्त, म्हणजे कसं आहे, एका कुटुंबात तिघं, एका रेशन कार्डवर तिघं किंवा कुटुंबात तिघं, एक सासू दोन सुना जर लाभ घेत असत्याल तर तिथं अपात्र ठरवलं जातं. आणि यामध्ये एक नियम आहे लाडक्या बहिणींनो, VRSचा मी मागं तुम्हाला सांगितला होता की या दोन्ही सुनापैकी एका सुनानं आपलं स्वतंत्र रेशन कार्ड तयार करायचं, जेणेकरून आपल्या नवऱ्याच्या नावावर रेशन कार्ड, म्हणजे लहान्या किंवा मोठ्या सुनानं जे आहे रेशन कार्ड तयार केलं नवऱ्याच्या नावावर, तर तिचा तिला लाभ वेगळा भेटतो. आणि सरकारने हा वेगळा नियम काढलेला आहे, जेणेकरून एका कुटुंबात तिघांना लाभ भेटावा आणि नियमाचं पालनही व्हावं, म्हणून वेगळं रेशन कार्ड, वेगळी चूल मांडता येते. बघा, पहिला प्रश्न. दुसरा बघा, दुसरा महत्त्वाचा मुद्दा कोणता आलता तर वयोमर्यादा पाळणं. 21 वर्षाखालील आणि 65 वर्षावरील, म्हणजे 21 वर्ष वयच झालं नाही तरी टाकून दिलं, 65 वर्षावरील वय झालं, 66 वर्ष वय चालू तरी लाडकी बहीण झाली, कशी होऊ शकते? सरकारचा नियम होता, म्हणून हेही दोन महत्त्वाचे कारण आहे. आणि तिसरं महत्त्वाचं कारण आहे विवाह झालेल्या मुलींची पात्रता रद्द. आता विवाह झालेल्या मुलींची पात्रता रद्द कशी काय केली, तर मग तुम्ही घरून जर फॉर्म भरला असेल, मग तुम्ही कोणाच्या नावाने भरता? वडिलांच्या नावाने. मग वडिलांच्या नावाने जर फॉर्म भरला असेल तर मग तुमची पात्रता जी आहे रद्द झाली पाहिजे, कारण तुमची पात्रता नवऱ्याकडून आली पाहिजे. मग तुम्ही ते डॉक्युमेंट पूर्तता केलेली आहे का? तर नाही, म्हणून मग तुमचा लाभ तिथे रद्द केला. बघा, ह्या फक्त 14,000 जणींना होतं. बघा, लाभ सध्या स्थिती, पात्र 78,407 बहिणींच्या खात्यावर थेट मदत जमा होणार आहे. पात्र महिलांना मिळणारे मासिक 1500 रुपये बंद होणार. याआधी घेतलेला लाभ परत वसूल केला जाणार का, याबाबत अजून निर्णय झालेला नाही. बघा, म्हणजेच काय, तर पात्र 78,407 बहिणींच्या खात्यावर थेट मदत जमा, मात्र अपात्र महिलांना मासिकचे 1500 रुपये जमा होतात, ते मात्र आता बंद. आता बंद म्हणजे त्यांची जी लाभ घेण्याची म्हणजे लाडक्या बहिणीची पात्रता आहे ती रद्द झाली आणि आता त्याचे पैसे वसूल करायचे का सोडून द्यायचे हा सरकारचा सर्वस्व निर्णय आहे. सरकार जो निर्णय घेईल तेही आपल्यापर्यंत येईल, मग त्यावेळेस तो व्हिडिओ बनवू. मात्र आता तुमच्या मनात प्रश्न असेल की नेमकं सर तुम्ही कोणत्या जिल्ह्याची बातमी सांगत आहात, तर मी ही जिल्ह्याची बातमी सांगत आहे नांदेड. बघा लाडक्या बहिणींनो, हा एकच जिल्हा नांदेडची बातमी आलेली आहे. म्हणजेच काय तर आज दुसराही लागेल, तिसऱ्याही जिल्ह्याची बातमी येईल, चौथ्याही येईल. आता सुरुवात झालेली आहे याला, त्याच्यामुळे तुम्हाला काळजी करायची गरज नाही आहे. दुसरा, तिसरा, चौथा असे सगळे 36चे 36 जिल्हे जे आहे यामध्ये येणार आहेत. तुम्हाला त्याचं टेन्शन घ्यायची गरज नाही, काळजी करायची गरज नाही. सुरुवात तर झाली महत्त्वाची, नांदेडपासून जी सुरुवात झाली, आता सगळ्या जिल्ह्यामध्ये जे आहे पात्र अपात्रतेची सगळी तपासणी पूर्ण होणार आहे. बघा तांत्रिक समस्या, नारी शक्ती दूत ॲपवर लाडकी बहीण योजनेतील पोर्टल गेल्या 8 महिन्यांपासून बंद, त्यामुळे 21 वर्ष पूर्ण झालेल्या महिलांना नव्याने अर्ज करता येत नाही. ही सगळ्यात मोठी तांत्रिक समस्या आहे आणि यासाठी जितकं होईल तितकं तुम्ही 108 नंबरला कॉल करून सवाल टाका की हे ॲप कधी चालू करणार आहेत. सरकारने हे ॲप मुद्दाहून बंद केलेले आहे असंही दिसतं, कारण नवीन सरकारला फॉर्म घ्यायचे नाहीत का काय, का एकदा पडताळणी करायची. जसे की सध्या आपल्याला पडताळणी चालू आहे, eKYC चालू आहे, मग सध्या फिल्टर होऊ द्यायचं आणि फिल्टर झाल्यानंतर मगच जे आहे आपल्याला हे पोर्टल चालू करायचं असं सरकारची मनशा असू शकते की काय. बघा यामध्ये मुख्य निष्कर्ष काय निघतो बघा लाडक्या बहिणींनो, मुख्य निष्कर्ष 78,407 बहिणींना योजना चालू राहणार आहे, त्यांना थेट बँक खात्यावर लाभ मिळणार. तर 14,495 बिचाऱ्या महिलांना जे आहे योजना थांबवली जाणार आहे. आता हे नांदेड जिल्ह्याची बातमी होती. मग आता प्रश्न राहिला सर जून जुलैचे पैसे भेटणार का? तर निश्चित तुमची चुकी नसताना लाभ थांबला, त्याच्यामुळे जून जुलैचे पैसे सुद्धा तुम्हाला भेटणार. मात्र अद्याप सरकारने जे आहे असा कोणताही फरमान काढलं नाही. मात्र निश्चितच तुमची चूक नसल्यामुळे जून जुलैचा हप्ता तुम्हाला येणार म्हणजे येणार. जून जुलै ऑगस्ट 3 महिन्याचे जे आहे हप्ते तुम्हाला येणार म्हणजे येणार, कारण तुमची यामध्ये कसलीही चूक नाही आहे. त्याच्यामुळे तुम्हाला मागचे जे काही हप्ते पेंडिंग आहेत ते मिळणार आणि ते मिळायलाही पाहिजे. सरकार असं काही करू शकत नाही, शिस्तीनं चालणारं गव्हर्नमेंट असतं. सरकार काय तुमचे उगाच हप्ते मनाने बंद केलं, मनाने चौकशी केली, पात्र असूनही हप्ते थांबवले असं होत नाही. तुमचे तुम्हाला हप्ते मिळणार आणि मात्र आता तुम्ही eKYC करायला मोकळे. व्हिडिओ मोठा नाही झाला पाहिजे. चला व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आता ही खुशखबर येणार आहे, त्यामुळे लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका.